बातमी नागपूरमधून. नागपुरातील सुनीता जामगडे प्रकरण मानसिक परीक्षणासाठी सुनीताचा कोर्टात तिनं अर्ज केलाय. गेल्या तीन ते चार वर्षांपासून मानसिक विकार असल्याचा दावा तिने या अर्जामध्ये केलाय. कोर्टामध्ये सोमवारी या संदर्भातली सुनावणी होण्याची शक्यता आहे. सुनीतानं एलओसी ओलांडून पाकमध्ये प्रवेश केला होता आणि त्यानंतर ती अडचणीत आली होती. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे नागपूरचे प्रतिनिधी तेजस मोहतरे आता माझ्यासोबत फोनवरून संपर्कामध्ये आहेत. तेजस, सुनीतानं आता एक वेगळ्या पद्धतीचा अर्ज हा न्यायालयामध्ये दाखल केलाय. काय वाटतं, अशा पद्धतीच्या अर्जानं या संपूर्ण प्रकरणावरती काही फरक पडेल?
निश्चितच बघितलं असेल तर सुनीता जामगडे ही भारताची सीमा ओलांडून पाकिस्तानाला पाकिस्तानमध्ये गेली होती अशा प्रकारची आपण बघितलं अनेक बातम्यांमधनं. जर आज जर त्या संदर्भात जर बघितलं असेल तर ही मोठी बातमी आहे की सुनीता जामगडे मानसिक परीक्षणासाठी तिने न्यायालयात अर्ज केलेला आहे.
जी
अठ्ठावीस मे पासून सुनीता नागपूर पोलिसांच्या ताब्यात असून सध्या तिला न्यायालयीन कोठडी सुद्धा नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहात आहे. सुनीताने आपल्या वकिलामार्फत जे अर्ज दिलेला आहे त्यात तिने सांगितलं आहे की तीन ते चार वर्षापासून मला मानसिक मानसिक विकार आहे, त्यामुळे तिने तसं नमूद जे आहे ते तिने त्या अर्जामध्ये केले आहे.
जी
त्यासोबतच तिने मानसिक परीक्षणासाठी न्यायालयात सदर सादर करण्यासाठी तिने ती मागणी जी आहे ती केलेली आहे. त्यासोबत या प्रकरणात जे आहे तो सोमवारी सुनावणी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि बघितलं असेल तर ज्या प्रकारे सुनीता पोलिसांना सहकार्य करत नाही, अनेक जी गोष्टी आहेत संवेदनशील माहिती आहे ते संवेदनशील माहिती तिने अजूनपर्यंत पोलिसांना दिली नाही आहे.
जी
आणि अशा सगळ्या गोष्टीत असताना तिने न्यायालयात या प्रकरणात मानसिक विकार असल्याची माहिती जी आहे ते अर्जाद्वारे तिने केलेली आहे. त्यामुळे न्यायालयाने
ज्या पद्धतीचा दावा तेजस ती आत्ता करतेय मानसिक आजारासंदर्भातला, त्या संदर्भातले काही पुरावे किंवा त्या संदर्भातल्या काही मेडिकल सर्टिफिकेट्स किंवा अशा संदर्भातल्या काही गोष्टी सादर केल्याची किंवा तशा संदर्भातल्या गोष्टी काही जमा केल्याची माहिती आहे?
निश्चितच जर बघितलं असेल तर सुनीताने या संदर्भात मेडिकल सर्टिफिकेट आहे ते सुद्धा तिने पोलिसांपुढे दिले आहे. त्यासोबत तिचे ज्या वकील आहेत तिच्या वकिलांनी सुद्धा सांगितलं की ते दोन तीन वर्षापासून तिला मानसिक विकार आहे, त्या संदर्भात तिची जे काही हॉस्पिटलमध्ये जे तपासणी आहे ते सुद्धा महिना महिन्याला होत असते.
जी
आणि या संपूर्ण संदर्भातले जे कागदपत्र आहेत, मुख्य जे कागदपत्र आहेत हॉस्पिटलचे, ते सगळं संपूर्ण तिने आपल्या वकिलामार्फत दिलेले आहे.
नक्कीच, धन्यवाद तेजस आपण दिलेल्या या विस्तृत माहितीकरता.